लक्ष्मी निवास मालिकेत सध्या गाडे पाटलांच्या घरात सिद्धूची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गाडे पाटलांना काहीही करून लवकरात लवकर सिद्धूचं लग्न लावायचं असतं. पण दुसरीकडे सिद्धू भावनाच्या प्रेमात अखंड बुडालेला असतो. एकीकडे सिद्धू भावनाच्या प्रेमात असतो तर दुसरीकडे भावना लग्नापासून दूर राहायचा निर्णय घेते. पहिलं लग्न मोडल्यावर भावना आनंदीचा मुलीसारखा सांभाळ करत असते. आनंदीच माझं संपूर्ण जग आहे, त्यामुळे आता लग्न करणार नाही असा निर्णय भावना लक्ष्मीला म्हणजेच तिच्या आईला सांगते. आनंदीची पूर्णपणे जबाबदारी स्वीकारून आता भावनाने तिला शाळेत देखील घातलेलं असतं. मात्र आनंदीची आत्या सुपर्णा तिला आपल्याकडे घेऊन जाण्यासाठी नेहमी काही ना काही कारस्थान रचत असते. त्यामुळे भावनाने आनंदीला शाळेतून इतर कोणाबरोबरही घरी जायचं नाही असं बजावलेलं असतं. आता नुकताच समोर आलेल्या promo नुसार आनंदीला परस्पर सिद्धू शाळेतून घरी घेऊन जातो असं पाहायला मिळतंय. ह्यानंतर भावना आनंदीला घेण्यासाठी शाळेत जाते, पण घडतं काहीतरी उलटंच. शाळेतील आनंदीच्या बाई ती केव्हाच घरी गेली असं सांगतात. ह्यामुळे भावना प्रचंड अस्वस्थ होते. आनंदीचा शोध घेऊ लागते. शेवटी हतबल होऊन भावना घरी जाते आणि घडलेला प्रकार तिच्या मोठ्या बहिणीला सांगते. यानंतर दोघीही पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवतात. भावना आणि वीणा पोलीस स्टेशनला निघणार इतक्यातच हातात फुगे आणि खाऊ घेऊन आनंदी सिद्धूबरोबर घरी येते. यानंतर भावना वीणा आणि आनंदी यांना आत पाठवते. पुढे राग अनावर होऊन भावना सिद्धूला सणसणीत कानाखाली वाजवणार असल्याचं या promo मध्ये पाहायला मिळत आहे. भावना सिद्धूला कानाखाली वाजवते हे पाहून नेटकऱ्यांनी ह्या promo वर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जयंत आणि भावनाचं लग्न व्हायला पाहिजे होतं. भावना हा राग सुपर्णासमोर कुठे जातो? तिचे पाय धरतेस आणि सिद्धूला मारायचं? सुपर्णासमोर तुझी डाळ शिजत नाही. भावना खूप ओव्हर रूड वागली आहे आणि आमच्या डोक्यात जातीये. अति झालं भावनाचं आता. भावना आता हे अति होतंय. ए बाई कशाला मारलं त्याला? हा अतिरेक झाला. अशा प्रकारे कमेंट्स ह्या promo वर करण्यात आल्या आहेत. तुम्हाला पण हा promo बघून भावना चुकीची आहे असं वाटतंय का? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशाच entertainment संबंधित माहिती पाहिजे असतील व हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.